सरकारी हुद्द्यावर खुशीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर.
सर्वांना ज्ञात आहे, तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सावित्रीबाई फुले यांचा जन्म झाला. जन्म झाल्यानंतर त्या कालखंडातली वस्तुस्थिती काय, परिस्थिती काय लक्षात घ्या. सर्व सर्व समाजामध्ये अज्ञानाचा दारि अज्ञानाचा अंधार पसरलेला आहे, दारिद्र्य सर्वत्र पसरलेलं आहे. समाजामध्ये मानसिकतेची गुलाम अं, सवय लागून गेलेली आहे. सर्व समाज हा गुलामगिरीच्या जोखडात बांधला गेलेला आहे. स्त्री असो अथवा पुरुष, पालक असो अथवा बाल्य, म्हातारा असो अथवा तरुण, या सर्वांच्या पायामध्ये गुलामीची जोखडं बांधले गेलेली आहे. आणि अशा गुलामीच्या कालखंडामध्ये सावित्रीबाई फुले यांचा जन्म झाला.
त्यांच्या त्यागाला आपण या ठिकाणी विनम्र अभिवादन करूया. भूतकाळामध्ये जो काही त्याग सावित्रीबाई फुले यांनी दिलेला आहे, त्या त्यागाची आठवण ठेवून आज आपल्याला भविष्यामध्ये आणि वर्तमानामध्ये कसं
ज्या काळामध्ये मुलगी जन्माला येणं देखील पाप मानलं जात होतं, त्या काळामध्ये ते मुलगी जन्माला आल्यावर तिच्या वयाच्या नवव्या दहाव्या वर्षी तिचा विवाह तिच्यापेक्षा पन्नास साठ वर्षांनी मोठ्या असलेल्या म्हणजे एका वृद्ध व्यक्तीशी लावून दिला जात होता. आम्ही सावित्रीच्या लेकी, आम्ही सावित्रीच्या लेकी, वारसा आम्हा सावित्रीच्या कार्याशी आमची प्रीती. लेकी आम्ही नव्या युगाच्या जणू नव्या स्वप्नांच्या ज्योती, आम्ही सावित्रीच्या लेकी, आम्ही सावित्रीच्या लेकी.
विना वित्त गेले इतके अनर्थ एक अवि अविद्येने केले असे ठणकावून सांगणार क्रांती क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचे.
सावित्री बोलते. हो, मी सावित्री बोलते.
तीन जानेवारी अठराशे एकतीस मध्ये सावित्रीबाई फुले यांचा जन्म झाला. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव या गावी त्या जन्माला आल्या.
जगायला शिकवले, आत्मविश्वास दिला असा की आत्मविश्वास दिला असा की पाऊल नेहमी पुढेच पडले, पाऊल नेहमी पुढेच पडले.
त्यांच्या वयाच्या वयाच्या नवव्या वर्षी त्यांचा त्यांचा विवाह
झालेल्या महिलांना ज्ञान संवर्धनाची पाठ व प्रदान करणाऱ्या ज्ञानज्योती म्हणजे सावित्रीबाई फुले.
आदरणीय विचारमंच, विचारमंचावरील मान्यवर, गुरुजन वर्ग व उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी
स्त्रियांना शिकण्याचा अधिकार नव्हता. शाळेत जाणे पाप मानले जायचे. शिकली स्त्री समाजासाठी धोकादायक समजले जायचे.
चूल आणि मूल यावर मात करणारी होती. अज्ञानाच्या अंधाराची रात्र काळी होती.
तर आज आपण एका जिवंत क्रांतीला इथे वंदन करण्यासाठी जमलो आहोत. त्यांनी काव्य फुले, बावनकाशी, सुबोध रत्नाकर असे काव्यसंग्रह लिहिले. लक्षात ठेवा, पण लक्षात ठेवा, मुलगा हा एकाच घरचा दिवा असतो, पण मुलगी ही सासर आणि माहेर दोन घरे तेवत ठेवणारी धगधगती ज्योत आहे, धगधगती ज्योत आहे.